मॅजिक बुकचा चौथा चॅप्टर जो आहे तो आहे जादुई आरोग्य. जादुई आरोग्य काय आहे मित्रांनो, म्हणजे मॅजिक हेल्थ. म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे हेल्थ is wealth. चांगलं आरोग्य असेल तर आपण सगळं काही करू शकतो. पण ही चांगलं आरोग्य आणि मॅजिकल हेल्थ आपण कशी करायची आता हा चॅप्टर आपल्याला शिकवतो. तर मित्रांनो बघा ना, आपली बॉडी, आपलं शरीर कितीतरी आपल्याला दिवस रात्र आपल्यासाठी काम करतं. किती ऑर्गन्स जे आहे ते 24 घंटे आपल्यासाठी काम करतात. आपले हात आहे, पाय आहे, डोळे आहे, बघू शकता ह्या शक्ती आपल्याला दिलेल्या आहे. वास घ्यायची ताकद असेल तर ही आपली शक्ती आहे, बघण्याची असेल तर ती आपली शक्ती आहे, चव घ्यायची आहे तर ती आपली शक्ती. म्हणजे हे वरदान आहे आपल्याला दिलेले सगळे परमपिता परमेश्वराने. पण ह्या शक्त्यांसाठी किंवा ह्या शरीरासाठी कधी आपण असं thank you म्हटलंय का, फील केलंय का आधी कधी आपल्या बॉडीसाठी आपण ग्रेटफुल झालोय का? तर हा चॅप्टर मित्रांनो आपल्याला शिकवतोय की आपल्या बॉडीला, आपल्या बॉडी पार्टला, आपल्या ब्रेनला कसं आपण thank you म्हणायचं, कसं आपण कृतज्ञ व्हायचं, जेणेकरून हे सगळे हील होणार आहे आणि मॅजिकली काम करणार. तर मित्रांनो खूप सुंदर अशी प्रॅक्टिस आहे, नक्कीच मॅजिक हेल्थसाठी प्रॅक्टिस करायची. मॅजिक बुकचा चौथा चॅप्टर जो आहे तो आहे जादुई आरोग्य. जादुई आरोग्य काय आहे मित्रांनो, म्हणजे मॅजिक हेल्थ. म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे हेल्थ is wealth. चांगलं आरोग्य असेल तर आपण सगळं काही करू शकतो. पण ही चांगलं आरोग्य आणि मॅजिकल हेल्थ आपण कशी करायची आता हा चॅप्टर आपल्याला शिकवतो. तर मित्रांनो बघा ना, आपली बॉडी, आपलं शरीर कितीतरी आपल्याला दिवस रात्र आपल्यासाठी काम करतं. किती ऑर्गन्स जे आहे ते 24 घंटे आपल्यासाठी काम करतात. आपले हात आहे, पाय आहे, डोळे आहे, बघू शकता ह्या शक्ती आपल्याला दिलेल्या आहे. वास घ्यायची ताकद असेल तर ही आपली शक्ती आहे, बघण्याची असेल तर ती आपली शक्ती आहे, चव घ्यायची आहे तर ती आपली शक्ती. म्हणजे हे वरदान आहे आपल्याला दिलेले सगळे परमपिता परमेश्वराने. पण ह्या शक्त्यांसाठी किंवा ह्या शरीरासाठी कधी आपण असं thank you म्हटलंय का, फील केलंय का आधी कधी आपल्या बॉडीसाठी आपण ग्रेटफुल झालोय का? तर हा चॅप्टर मित्रांनो आपल्याला शिकवतोय की आपल्या बॉडीला, आपल्या बॉडी पार्टला, आपल्या ब्रेनला कसं आपण thank you म्हणायचं, कसं आपण कृतज्ञ व्हायचं, जेणेकरून हे सगळे हील होणार आहे आणि मॅजिकली काम करणार. तर मित्रांनो खूप सुंदर अशी प्रॅक्टिस आहे, नक्कीच मॅजिक हेल्थसाठी प्रॅक्टिस करायची.